Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
भेजाला फक्त असे 2 लसूण पाहिजे. एवढं एवढं मीठ लावून ठेवलं आहे मी, ते मीठ झालं आता, त्याला लागलं आहे मीठ, फक्त आता त्याला तळायचं आहे. तेल गरम करायला ठेवलं आणि हा लसूण आहे ना थोडा कुटून घ्यायचा. अर्धीच पळी तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही याच्यात. आणि एवढा हिंग टाकायचा आणि याच्यात हा लसूण टाकून द्यायचा. लसूण टाकला हा भेजा टाकून द्यायचा. याच्यात तिखट बिखट काही टाकायचं नाही, नुसतं लसूण हिंग. असा भेजा खाऊन बघा तुम्ही, खूप छान लागतो, एकदम टेस्टी लागतो. मिरची कांदा टाकता ना काय काय, त्याच्यामुळे ते भेजा आहे का कांदा आहे टमाटा आहे कळतच नाही. नुसतं मीठ आणि लसूण, एकदम चविष्ट लागतो. बघा झाला भेजा. आता गॅस बंद करायचा, जास्त शिजवायचं नाही याला, नुसतं गरम केला का झालं. हे मी भेजा करून दाखवला, फक्त लसूण आणि हिंग टाकला आणि मीठ लावून ठेवलं होतं 1 तास पूर्वी भेजाला. नंतर मीठ पण टाकायचं नाही आणि काहीच टाकायचं नाही, नुसतं लसूण आणि हिंगावर भेजा टाकून द्यायचा. एवढा सुंदर लागतो, लहान मुलं तर इतके आवडीने खातात, कशाबरोबरही खा तुम्ही. तुम्ही म्हणाल की काय सुंदर भेजा लागतो. तुम्ही खाल ना तर आठवणच काढाल माझी. खाऊन बघा, आवडलं तर मला लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.